बंडखोरी ही तरुणांच्या रक्तातच असते या देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात तरुणांचे योगदान मोठे होते क्रांतीची बीजे तारुण्यातच रोवली जाऊ शकतात त्यामुळे बंडखोरी देखील तरुणच करू शकतात असं प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केले दरम्यान पालकांनीही आपल्या मुलाकडून अवाजत अपेक्षा ठेवू नये असंही आव्हाड यांनी म्हटलं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या विभागीय अध्यक्षा रुताताई आव्हाड जिल्हाध्यक्ष सुहास देसाई कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये करण्यात आलं होतं यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड बोलत होते या प्रसंगी मंचावरती शरद तांदळे विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील महिलाध्यक्ष अध्यक्ष सुजाताताई घाक महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील मॅजिक पेस संस्थेच्या निकिता पाटील आणि प्राचार्य आणि प्री स्मार्ट सीईओ डॉक्टर शुभम महाजन उपस्थित होते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना म्हटलं की तुम्ही तरुण आहात तुम्हाला आईवडील काही गोष्टी सांगत असतील पण या गोष्टी तुम्हाला पटतच नसतील आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावे अशी पालकांची प्रामाणिक इच्छा असते पण आपण पालकांच्या विरोधात बंड करण्याचा विचार करतो ही बंडखोरी गरजेची आहे पण समाजात घडणाऱ्या वाईट गोष्टींच्या विरोधात बंड केलं पाहिजे समाजात जेव्हा काही वाईट घडते तेव्हा आपण पेटून उठले पाहिजे सर्वांनी एक लक्षात ठेवा की संघर्षाशिवाय काहीच मिळत नाही त्यामुळे व्यवस्थेविरुद्ध संघर्ष करा हल्ली आपण व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानतो पण लक्षात ठेवा व्हॉट्सअपवरच्या इतिहासाला खरे मानाल तर आयुष्यभर चुकतच राहाल असं मुलाचं मार्गदर्शन यावेळी विद्यार्थ्यांना त्यांनी केलं

समाजाने आपल्या ताब्यातच ठेवलं असता अक्षर ओळख अक्षर ओळख अठराशे नव्वद पर्यंत या भारतात ती कोणालाच दुसरी तिसरी पिढी पिढी असेल चौथी जास्तीत जास्त शिकलेली दुसरी पिढी आमच्या मी शिकलेला एवढा शिक्षणापासून आपल्याला लांब ठेवण्यात आलो मुलांच्या अशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपला घाम गळत असतात पण दोघही आई वडील एक स्वप्न बघत असतात की माझा पोरगा माझी पोरगी मोठी झाली आणि त्याच्यासाठी दहावी आणि बारावी हे दोन जो देव दे दे दोन टप्पे आहेत या टप्प्यामध्ये तुम्ही लांब पुढे हे काही कंपल्सरी नाही असे अनेक क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपल्या पोराला इंटरेस्ट असेल पोरीला इंटरेस्ट असेल त्याच्यामध्ये तो पाहिजे माझ्या ओळखीचे एक कुटुंब आहे आजमी नाव पाच वर्षापूर्वी त्या पोराने मला सांगितलं त्या पोराकडे बोलीचं म्हटलं का वेळाविडाय गे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तो गेला इंग्लंडला आज तो आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएट झाला महिन्याला बारा लाख रुपये जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स कोणाला माहित नव्हतं तो विनाश आहे म्हणजे काही पत्रकार हे खूप चांगले असतात बुद्धिमान असतात पण जेव्हा ते वाकडे जातात ना तेव्हा त्याच बुद्धीचा वापर करून ते वाकडशी जातात कोणीतरी पत्रकार होण्याचं स्वप्न बघावं कोणीतरी हो। एन्व्हायरनमेंटलिस्ट व्हावं हो। प्रत्येकाने आपापले आप मार्ग वेगळे करावेत पण जे करावेत त्याच्यामध्ये जसं माझ्या कोणी सांगितलं तसं जे काय करायचं ते करा एक नंबर त्याच्या खाली करायचंच नाही त्यामुळे आधीच काही बोलणार नाही मी मला वॉर्निंग आलेली आहेत माझे तुम्हाला सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी सुयश चिंतितो एवढंच सांगतो आई आई लागी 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 की आई वडिलांच्या खूप प्रामाणिक इच्छा एका वयात आल्यानंतर मी माझ्या आयुष्यातल्या घटना सांगतो की आपल्याला वाटतं की आई वडील आपल्याला मागे लागलेले असतात काय सारखे अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास कर बाय काय काय आयुष्य आहे की नाही आणि आपण बंडखोर प्रवृत्ती दाखवायला हीच बंडखोरी जीवनामध्ये कामाला येते पण ते आई म्हणून जेव्हा समाजामध्ये दुर्दैवी घटना घडतात जेव्हा समाज एका वेगळ्या वळणावर चालणार असतो तेव्हा तुमच्याकडं तारुण्य जाग्र झालं पाहिजे या आईवडिलांसमोर नाही मी चुकलो होतो तुम्ही चुकू नका माझ्या आईला कधीच वाटत नव्हतं की मी राजकारणात यावं माझ्या आईला कायम वाटायचं मी यू पी एस सीची परीक्षा देऊन आय एस आय पी एस व्हावं मी तिचं नाही ऐकलं आणि शिवटी राजकारणात त्याचा प्रस्ताव मला होत असतो पण तर आलो आहे तर लढतोय लढण्याशिवाय जगामध्ये तुम्हाला कुठेच काही मिळणार नाही संघर्ष केल्याशिवाय काहीच प्राप्त होणार नाही त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे संघर्ष करायची तुम्ही संविधान माझ्या हातात दिल्यावरती टाळ्या वाजवलं हे संविधान कोणी लिहिलं सगळे इथे बसले तर आवाज हो काही या तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जगातलं एकमेव संविधान आहे जे हस्तलिखित आहे त्यांनी हाताने लिहिलंय संविधान आणि जेव्हा त्यांना संविधान म्हणजे संविधानाची जी ड्राफ्टिंग कमिटी होती संविधान लिहिण्याची जी कमिटी होती त्याच्यात सात जण होते सहा जण कधी त्या आलेच नाही पहिले तीन महिने आले त्याच्यानंतर ते आलेच आले नाही पण जगातलं सर्वोत्तम सर्व संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलं विकास या शब्दाची खरी प्रचिती येते ती आपल्या कळवा आणि मुंब्रा ह्या शहरांकडे पाहून आणि हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा स्वतः नेतृत्वाच्या स्थायी असलेल्या गुणांचं प्रतिबिंब समाजातून उमटू लागत निष्ठा त्याग दूरदृष्टी शिक्षणाप्रती तळमळ सामाजिक एकता अशा असंख्य आभूषणांच्या तेजात हे सिंहासारखं नेतृत्व जेव्हा स्वतेजाने झळाळून निघत तेव्हा कळवा आणि मुंब्रा शहराच्या क्षितिजावर एक आणि एकच नाव दुमधुमत डॉक्टर जितेंद्र आव्हाड चला त्यांच्या साथीने एकत्रितपणे घडवू उज्ज्वल भविष्य साजरा करू निष्ठा आणि दूरदृष्टीचा वारसा डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा